रामराम मंडळी, मी घेऊन आलेलो आहे शिवाजी महाराज यांचा दुसरा अभि दुसरा राज्याभिषेक कशा प्रकारे झाला. तर सोळाशे जून सो अठरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांची आई जिजाबाई यांचे निधन झाले. मराठ्यांनी निश्चलपुरी गोस्वामी या तांत्रिक पुजारी पुजारीला बोलवले आणि ज्याने घोषित केले की मूळ राज्याभिषेक अशुभ ताऱ्याखाली झाला होता आणि दुसरा राज्याभिषेक आवश्यक आहे. दोन हजार चोवीस चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेल्या या दुसऱ्या राज्याभिषेकाचा दुहेरी उपयोग झाला आणि ज्यांच्या अजूनही असा विश्व विश्वास होता की शिवाजी महाराज शिवाजीराजे यांचा पहिला राज्याभिषेकाच्या वैदिक विधीसाठी पात्र नव्हते, म्हणून त्यांनी कमी प्रतिस्पर्धी अतिरिक्त अतिरिक्त सोहळा पार पाडून राज्याभिषेक केला. गंगाभटाने केलेला अभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक पुराणोक्त किंवा तांत्रिक पद्धतीने अश्विन शुद्ध पंचमी चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी करून घेतला. आणि माहिती शिवाजी शिवराज्याभिषेक कल्पना तरू कल्पतरू नावाच्या रामकालीन संस्कृत ग्रंथाचा मिळतं आणि विरुद्ध सरस्वती या कवीने हा ग्रंथ लिहिलेला असून त्यां त्यामध्ये निश्चल निश्चलपुरी गोसावी आणि गोदावरी या दोन व्यक्तीचा संवाद काव्यरूपात दिलेला आहे. त्यात सर असे म्हटले आहे की गागाभट्ट दिलेल्या अभिषेकामध्ये अनेक चुका झाल्या आणि त्यांचे विपरीत परिणाम महाराजांना भोगावे लागत आहे. त्यामध्ये सेनापती प्रतापराव गुजर यांचा मृत्यू, प्रतापगडावर वीज पडणे आणि महाराजांची पत्नी काशीबाई यांचा मृत्यू, तसेच राज्याभिषेकानंतर केवळ बारा दिवसांनी रा राजमाता जिजाबाई यांचा मृत्यू इत्यादी घटना उल्लेख आणि यावरून असा निष्कर्ष काढला काढता येतो की वैदिक पद्धतीच्या राज्याभिषेकाविषयी काही समज गैरसमज तत्कालीन पुरोहितालयीमध्ये असावे. वेश वेशात तंत्रमार्गाचा पुरस्कार कार करणारे पुरोहित वैदिक आणि वि विधीपेक्षा तांत्रिक विधी विधींना श्रेष्ठ मानत असावे आणि म्हणून तंत्रमार्गाचा पुरस्कार करणाऱ्या पुरोहितांना पौराणिक आणि किंवा तांत्रिक अभिषेक करून घेण्याविषयी शिवाजी महाराजांना आग्रह केला असावा. कारण काहीही असो, चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक तांत्रिक पद्धतीने झाला. राज्याभिषेकाचा हा प्रारंभ अतिशय साध्या पद्धतीने पार पाडला. तत्कालीन पाश्चात्य वखरावलीने आणि किंवा फारसी तवारिका तवारिखकारांनी आणि दुसऱ्या राज्याभिषेकाचा उल्लेख केलेला आढळतो आढळत नाही. अशा प्रकारे त्यांनी दुसरा राज्याभिषेक केला आणि त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या आई अशा प्रकारे आणि गडावर वीज पडणे हे अशी अनर्थ होत होते त्यांच्या पहिल्या राज्याभिषेकामुळे, तर त्यांनी दुसरा राज्याभिषेक करायचे सुचवले आणि शिवाजी महाराज यांचा दुसरा राज्याभिषेक केला. आणि समोरच आपल्या चॅनलवर त्यांचा पूर्ण इतिहास आपण सांगणार आहोत. त्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा, कारण की तुमच्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ आपले येत राहतील यासाठी.